लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य काशीरामजी म्हणाले होते, मेरा भारत मेरा सपनों का भारत सम्राट अशोक का भारत होना चाहिए. आणि त्या सम्राट अशोकाने आज आपल्याला जे चक्र दिसतंय ते सम्राट अशोकाचं चक्र ह्या तिरंगा झेंड्यावर आज आहे. या देशाला खरोखर बुद्धांच्या विचारांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची गरज आहे.
आता आपल्या समोर आयुष्यमान प्रदीप पवार येणार आहेत, मनोगत व्यक्त करणार आहेत.
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि ह्या 19व्या सदीतील बहुजन नायक मान्यवर काशीरामजी आणि सर्व संत आणि महापुरुषांच्या प्रतिमांना विचारांना अभिवादन करून या ठिकाणी बौद्ध पंचायत समिती शाखा क्रमांक 149, संघमित्रा महिला मंडळ, लुंबिनी सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने आजचा हा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय. या पूर्ण भारतभर प्रजासत्ताक दिन सरकारी कार्यालय, शाळा आणि प्रत्येक एरियामध्ये नाक्या नाक्यावर हा कार्यक्रम लोक करतायत. परंतु या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं महत्त्व या देशातील लोकांना कळलेलं नाही. कारण आज मी खारवरून येताना बघतोय तर काही गाड्यांवर जे आपलं निशाण तिरंगा झेंडा पाहिजे, परंतु तो झेंडा नसून एक भगवा झेंडा, असा भगवा झेंडा आणि एकदम मोठा झेंडा फडकत अशा ह्या गाड्या जाताना दिसत आहेत. खरोखर चित्र एकदम भयानक आहे, लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. परंतु लोकांच्या हे लक्षात येत नाही की त्या महापुरुषांनी तथागत भगवान गौतम बुद्धापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मान्यवर काशीरामजींच्या पासून जी ही चळवळ आहे ती आपल्या ह्या बहुजनांसाठी त्यांनी हे केलेले परिश्रम आज ह्या प्रजासत्ताक दिनांच्या निमित्ताने आपल्या सर्वांना ह्या बहुजन समाजाला आज हा जो दिवस बघायला मिळतोय. आज आपण 75वा प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा करतोय. आज 75 वर्ष झाली या प्रजासत्ताक दिनाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आज ह्या संविधानावर आज देश लोकतंत्र म्हणून गणराज्य म्हणून आज ह्या संविधानावर आज देश सुरू झाला. आजपासून संविधान मनुस्मृतीच्या माध्यमातून आज आपण आपल्याला अतिशय तळागाळातल्या लोकांना म्हणजे तो SC ST OBC आणि मायनॉरिटी जो समाज आहे त्याला आजपर्यंत शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्या ह्या संविधानाने त्यांना सगळं हक्क दिलेले आहे. समता, बंधुभाव आणि न्याय या तत्वावर हे संविधान संपूर्ण ह्या भारत देशातील जाती प्रथा आणि सर्वांना ह्या ह्या संविधानाने एक समान हक्क दिलेला आहे. तर ह्या संविधानाचा गौरव न करता या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी गाणी बघतो, ती फक्त देशावरचीच गाणी असतात, परंतु ह्या संविधानाबद्दल जे आपला समाज आहे जो जागृत आहे, 1956 नंतर आपल्याला बौद्ध धर्म दिल्यानंतर संविधानाच्या माध्यमातून आपली मुलं आज ब्राह्मणांच्या बरोबरी 2 नंबरला शिक्षणाच्या माध्यमातून आपण पुढे आहोत. ह्या SC ST OBC मध्ये आपला हा SC समाज जो आहे तो पुढे आहे, परंतु आपला ह्या SC समाजातील बौद्ध ह्यामध्येही अनेक अशा 36 ते 46 जाती आहेत SC मध्ये, परंतु त्यामध्ये प्रगत अशा हा जो बौद्ध समाज आहे तोच एक जागृत आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही. तर आज तुम्ही बघताय हिंदू राष्ट्र बनवायची भाषा चालू आहे. तर ह्या देशाला खरोखर बुद्धांच्या विचारांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची गरज आहे. आणि ह्या संविधानावर हा देश जर खऱ्या अर्थाने जर चालला, बाबासाहेब म्हणाले मी लिहिलेले जे संविधान आहे ते राबवणारे जर चांगले नसतील तर ते संविधान कुचकामी ठरेल, तर ते राबवणारे व्यवस्थित असले पाहिजे. तुम्हाला माहिती असेल 1995-92 ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने ज्या उत्तर प्रदेशमध्ये सत्ता आणली आणि त्या सत्तेमध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने दाखवलं की संविधान जर आपल्या बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे तर त्या संविधानाचा अंमल कसा करावा लागतो आणि त्या माध्यमातून तेथील जो बहुजन समाज आहे त्याला त्याच्या न्याय आणि अधिकाराचा तिथं त्या सत्ता आल्यामुळे तिथं त्याला जागरूकता आणि त्या आपला शाळा आणि कॉलेज आपल्या नावाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शहरांना नावं, कॉलेजांना नाव, पुरुषांच्या नावाचा तिथं जय जय घोष केला गेला. त्यांचे पुतळे तिथे महापुरुषांना कोणी ओळखत नव्हतं, परंतु त्या महापुरुषांचे पुतळे बांधून लोक म्हणतात की दगडासाठी तिथे खर्च केला, परंतु आज तिथं तर 200 करोड झाला, पण आज 800 करोड, 2000 करोड राम मंदिरासाठी आज खर्च केला, परंतु त्यावेळेस फक्त 200 करोड बहिणजींनी ह्या महापुरुषांचे तिथं ज्याप्रमाणे सम्राट अशोकाने स्तूप उभारले नसते तर आपल्याला बौद्ध धर्म समजला नसता, परंतु तेथील जो बहुजन समाज आहे त्याला ह्या महापुरुष जागरूकता करून त्या महापुरुषांचे पुतळे त्या ठिकाणी उभारले, त्यामुळे त्यांना कळाले की हे शाहू फुले आंबेडकर आणि महात्मा फुले हे खरोखर आमच्या उद्धारकर्ते आहेत. आणि त्यामुळे तिथं पुतळे बांधल्यामुळे आणि जे आंबेडकर स्मारक बांधलं त्यामुळे आज त्या सरकारलाच या स्मारकामुळे होणारा जो त्यांना मिळणारं जो अनुदान आहे ते त्या सरकारमध्ये जात आहे. असं आहे बाबासाहेबांच्या विचाराचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे. बाबासाहेब उगाचच नाही म्हणाले की जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. तर लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य काशीरामजी म्हणाले होते, मेरा भारत मेरा सपनों का भारत सम्राट अशोक का भारत होना चाहिए. आणि त्या सम्राट अशोकाने आज आपल्याला जे चक्र दिसतंय ते सम्राट अशोकाचं चक्र ह्या तिरंगा झेंड्यावर आज आहे. आणि हा देश तुम्ही राष्ट्रपतीच्या दालनामध्ये तिथेही ह्या चक्र आहे. अशा तऱ्हेने बौद्ध धर्माचं प्रतीक संपूर्ण ह्या देशात प्रतीक म्हणून आहे. तर हा बौद्ध धर्म सर्वांना समानतेचा आणि न्यायाचा हक्क देणारा हा धर्म आहे. तर ह्या संविधान दिनी खरोखर लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेब म्हणाले होते त्याप्रमाणे आपण सर्वांनी हे विचार बाबासाहेबांचे घेऊन या संविधानात आपण तुम्हाला मी जास्त न बोलता या ठिकाणी आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.